गंगापूर गावातील पालिकेच्या कमानीजवळ रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांवर दगडफेक करणाऱ्या टोळीची पोलिसांनी गावात धिंड काढत त्यांच्याकडून पुन्हा असे कृत्य करणार नाही, केलेच तर कठोर कारवाई करावी असे वदवून घेतले. गंगापूर पोलिसांनी 5 संशयितांना अटकही केली असून इतर संशयितांचा शोध सुरू आहे. गंगापूर गावातून शहरात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर दगडफेक करत नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या 5 संशयितांना अटक करण्यात आली. संशयितांची गावात धिंड काढण्यात येऊन त्यांच्याकडून पुन्हा असे कृत्य करणार नसल्याचे वदवून घेण्यात आल्याने गावकऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. अनिकेत उर्फ अंड्या शार्दूल, प्रतीक जाधव, विजय खोटरे, कपिल उर्फ चिंटू गांगुर्डे, रोहित वाडगे यांची पथकाने सायंकाळी गावातील रस्त्यावर आणि ज्या ठिकाणी वाहने फोडली त्या ठिकाणी धिंड काढली. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
गंगापूर जकातनाका या ठिकाणी काही समाजकंटकांनी, काही आरोपींनी रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना अडवून त्यांच्या गाडीच्या काचा, त्याच्यामध्ये एक हुंडाई कार MH 15 HQ 710, तसंच एक टाटा विस्टा कार, हिच्या पण काचा, हिच्या पण पुढची आणि मागची काच या गाडीची आणि तसंच एका टेम्पोची काच फोडली होती काही समाजकंटकांनी. यामध्ये IPC 307, 308, 341, 336, 427, 506, 504 याप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता पोलीस स्टेशनला. त्यामध्ये आमच्या गंगापूर पोलीस स्टेशनच्या DB पथकाने PSI Patil आणि त्यांच्याबरोबरचे आमचे अंमलदार, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस हवालदार मोहिते, पोलीस अंमलदार वाकचौरे, पोलीस अंमलदार सोनू खाडे, पोलीस अंमलदार गोरख साळुंके आणि पोलीस अंमलदार थवील यांनी 2 दिवस अथक परिश्रम करून या आरोपींचा शोध घेतला आणि या आरोपींना कोकणगाव, तालुका दिंडोरी या ठिकाणाहून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आरोपींची नावं आहेत अनिकेत उर्फ पप्पू अंड्या पप्पू शार्दूल वय 19 वर्ष, प्रतीक विष्णू जाधव वय 19 वर्ष, विजय दादू खोटरे वय 19 वर्ष, कपिल उर्फ चिंटू बाळू गांगुर्डे वय 21 वर्ष, रोहित उत्तम वाडगे वय 19 वर्ष. ही सर्व जी आहे ती गंगापूर गाव आणि शिवाजीनगर ध्रुवनगर भागात राहणारी मुलं आहेत. गुन्हा घडल्यापासून ही सर्व आरोपी फरार होते, त्यांच्याकडे मोबाईल नव्हते, परंतु गोपनीय बातमीदारांमार्फत ह्या आरोपींची नावं निष्पन्न करून यांना आज रोजी ताब्यात घेण्यात आलेलं आहे, अटक केलेली आहे. आणि याच प्रकारचे गुन्हे करणारे त्यांचे साथीदार यांचा शोध घेण्यात येत आहे. या मेसेजद्वारे मी आपल्या सगळ्यांना मेसेज देऊ इच्छिते की अशा प्रकारचं सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणारे आणि त्या अनुषंगाने समाजात आणि एकूणच शहरात दहशत करणाऱ्या आरोपींवर या पुढेही, आता केलेलीच आहे, परंतु यापुढेही कठीणातली कठीण कठोर कारवाई केली जाईल आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना अभय दिलं जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ही कामगिरी आमच्या माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश रहेरे, पोलीस नाईक मच्छिंद्र वाकचौरे, अंमलदार सोनू खाडे, गोरख साळुंके, भागवत थवील आदींनी केली आहे.